तर आपण बघू शकता की नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत आणि अशामध्ये पुलावरून पाणी वाहत आहे आणि पूर बघण्याकरिता या ठिकाणी काही मंडळी जमलेले आहेत आणि आपण बघू शकता की ह्या पुलावरून पाणी वाहत आहे.
गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यात गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. या सततच्या पावसामुळे रस्त्यावरून पाणी वाहू लागले आहे. काही शेतीचे भाग पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. यामुळे शेतीचे नुकसान झाले असून अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे. प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की कोणत्याही पुलावरून पाणी वाहत असल्यास ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. आपली व आपल्या कुटुंबाची सुरक्षता जपा. कृपया हवामान खात्याच्या व प्रशासनाच्या सूचनेचे पालन करा आणि आपत्कालीन परिस्थितीत तत्काळ स्थानिक प्रशासनाशी संपर्क करा.
नमस्कार, Satya Ko Jano News आपलं स्वागत आहे. आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये कालपासून येत असलेल्या सततधार पावसामुळे नदी नाले ओसांडून वाहत आहेत. अशामध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना पावसाची आवश्यकता होती तिथे पावसाची पूर्त पाण्याची पूर्तता झालेली आहे, पण काही भागात शेत शेतीचे नुकसानसुद्धा झालेले पाहायला मिळत आहे. जसे की आपण मा माझ्या मागे बघू शकता की हे जी शेती आहे हे पूर्णपणे पाण्याखाल खाली बुडून आहे. या ठिकाणी धानाची रोवणी करण्यात आलेली आहे. आपण माझ्या मागे हा सुद्धा बघू शकता, रुळावरून सुद्धा पाणी वाहत आहे. आता सध्या जिल्हा प्रशासनाने रेड अलर्ट जारी केला असून जनतेला आवाहन केलेलं आहे की ज्या ठिकाणी दुथडी नदी नाले भरून वाहत आहेत आणि पुलावरून पाणी वाहत असल्यास त्या ठिकाणी जाणे टाळावे असे आवाहन प्रशासनाने सुद्धा केलेले आहे. सध्या गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी, तिरोडा आणि आमगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस येत असल्यामुळे गोंदिया जिल्ह्यात असलेला सर्व प्रकल्प हे तुडुंब भरलेले आहेत आणि काही ठिकाणी दरवाजे सुद्धा उघडण्यात आलेले आहेत. तर आता हे पाऊस मात्र येणार केव्हापर्यंत आणि ह्या पावसाने काय मोठी नुकसानी तर होणार नाही. गोंदिया जिल्हा अधिकाऱ्यांनी सर्व तालुक्याच्या प्रशासनाला सज्ज राहण्याचे आदेश दिलेले आहे. अशात नागरिकांनी सुद्धा सावध बाळगण्याची बाळगण्याची आवश्यकता आहे. तर आपल्या सोबत आहेत आमगाववरून येणारे रहदारी. काय म्हणाल, आता आमगावपासून आपण आलेले आहात, तर कुठे पुलावरून पाणी वाहता दिसला काय?
हो, बिरसीच्या पुलावरून खूप पाणी आहे, तर तर खूप पाणी पडत आहे, तरी पाण्यापावसात ड्युटीवर जावं लागते.
काय म्हणाल, आता नागरिक विनाकारण कोणी कोणी पूर बघण्याकरिता जातात, त्यांना काय आवाहन कराल?
त्यांना एकच आव्हान आहे की अशा पाण्यापावसामध्ये बाहेर निघू नये घराच्या, कारण की धोक्याचं वातावरण आहे आणि रेड अलर्ट पण आलेला आहे, त्यामुळे घराच्या बाहेर निघू नये.
तर आपण बघितलं की आमगावरून एक रहदारी येत होते आणि त्यांनी बघितलं की विरसीच्या पुलावरून पाणी वाहत आहे आणि अशामध्ये पुलावरून पाणी वाहत असेल किंवा दुतटी नदी नाले भरून जात असतील अशामध्ये त्या ठिकाणी जाणे टाळावे असे सुद्धा त्यांनी आवाहन केलेले आहे. तर आपण बघू शकता की नदी नाले दुतटी भरून वाहत आहेत आणि अशामध्ये पुलावरून पाणी वाहत आहे आणि पूर बघण्याकरिता या ठिकाणी काही मंडळी जमलेले आहेत आणि आपण बघू शकता की ह्या पुलावरून पाणी वाहत आहे. जाणे येणे किंवा अशा पाणी वाहत असलेल्या पुलावरून जाणे येणे शक्यतोवर टाळावे, कारण अशामध्ये जीवितहानी सुद्धा होऊ शकते. म्हणून जिल्हा प्रशासनाने आवाहन केलेलं आहे की रोडावरून पाणी वाहत असल्यास त्या ठिकाणाहून येणे जाणे टाळावे. तर ही रस्ता एक बायपास रस्ता म्हणून जांभूरटोल्यावरून ठाण्याला जोडणारी म्हणजेच गोंदियाला जाण्याकरिता ह्या रस्त्याचा वापर होतो. पण आज कालपासून येत असलेल्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणाहून रोडावरून पुलावरून पाणी दुचाटी भरून वाहत आहे. अशामध्ये हे रस्ता बंद झालेली आहे आणि त्या बाजूला आपण बघू शकता की एक ट्रक अडकलेला आहे. काही नागरिक त्या ठिकाणी आहेत, काही पूर बघत आहेत, तर काही त्या ठिकाणी अडलेले सुद्धा आहेत.